नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुम्हा सर्वांचं Mr. Professor या यूट्यूब चॅनलवर मी स्वागत करतो. तर बघा, तुम्ही थंबनेल बघितलेलंच आहे की SPIT Mumbai one of the best college, म्हणजे टॉप 10 कॉलेज जर मध्ये पकडला आपण महाराष्ट्रात तर त्या कॉलेजपैकी एक आहे आणि एक प्रायव्हेट इन्स्टिट्यूट आहे. जो विद्यार्थी ओके महाराष्ट्र CETची 2026ची तयारी करतो, ओके, अशा सर्व विद्यार्थ्यांना ही गोष्ट माहिती पाहिजे की या कॉलेजबद्दल म्हणजे पूर्ण ओके जे काय हायेस्ट पॅकेज झालं, कॉलेजची फीज झाली, कॉलेजचं टाईप झालं, इन्स्टिट्यूट मॅनेजमेंट टाईप झालं, या सगळ्या गोष्टी ओके आणि कॅटेगरी वाईज जो काही कट ऑफ आहे लास्ट इयरचा तो सगळ्या गोष्टी आपण या व्हिडिओच्या अंतर्गत डिस्कस करण्याचा प्रयत्न करूया. ठीक आहे. And the source of information I have taken okay from the official website of SPIT, म्हणजे जी काही संपूर्ण माहिती आहे या कॉलेजची माहिती आपण मी माझ्या मनाने काही नाही सांगत आहे. ओके, जी काही संपूर्ण माहिती आहे आपण ती संपूर्ण माहिती ऑफिशियल वेबसाईटवरनं घेतलेली आहे. ओके, स्टेप बाय स्टेप आपण एक एक गोष्टी या कॉलेजच्या आपण रिलेटेड बघण्याचा प्रयत्न करूया. बघा, don't be confuse. Okay, Sardar Patel SPIT means Sardar Patel Institute of Technology. Okay, Sardar Patel College of Engineering also is Mumbai. Okay, म्हणजे एक Sardar Patel college of engineering हे पण कॉलेज एक मुंबईमध्ये आहे. ओके, त्या कॉलेजमध्ये आणि या कॉलेजमध्ये कन्फ्यूज व्हायचं नाही. ठीक आहे, चला बघा स्टेप बाय स्टेप बघा. जो काही फुल टोटल फॉर्म आहे SPITचा, Sardar Patel Institute of Technology. Okay, जो काही लोकेशन आहे तो लोकेशन जर तुम्ही बघितला तर अंधेरी मुंबईमध्ये म्हणजे कॉलेजचं लोकेशन आहे. त्याच्यामुळे टेक रिलेटेड म्हणा किंवा पुढे जाऊन कंपनी चा जर विचार केला आपण तर लोकेशनबद्दल तर काही म्हणजे पाहायचं कामच नाही आहे. ठीक आहे, Mumbai is the financial capital. Okay, त्याच्यामुळे तिथे काही तुम्हाला तो कोणता इश्यू नाही येणार आहे लोकेशनचा. ओके, आफ्टर that बघा, तुम्ही लास्ट इयरचा जर कट ऑफ बघितला, क्लोजिंग रँक जनरल ओपन कॅटेगरीवाल्यांसाठी 504 आहे. ठीक आहे, कॅटेगरी वाईज मी तुम्हाला एखादा नेक्स्ट स्लाइडमध्ये येणारच आहे, परंतु मी 504 क्लोजिंग रँक जनरल ओपन कॅटेगरीवाल्यांसाठी. ओके, प्रायव्हेट इन्स्टिट्यूट आहे, म्हणजे तुम्हाला जर इथे लागायचं असेल, जर एखादा विद्यार्थी समजा ओपन कॅटेगरीचा राहिला तर त्याला 500च्या आत रँक पाहिजे हे लक्षात घेऊन चालायचं. ठीक आहे, म्हणजे काय आहे ना, यावर्षी आता ही लास्ट इयरची क्लोजिंग रँक झाली, यावर्षी खूप काही फरक नाही पडणार आहे, ±10 पकडून घ्या. ठीक आहे, जो हायेस्ट पॅकेज जो आतापर्यंतचा गेलेला आहे, ओके, म्हणजे लास्ट इयरचा सांगतो, आतापर्यंत म्हणण्यापेक्षा लास्ट इयरचा 52 CTC cost company. Okay, CTC म्हणजे कॉस्ट कंपनी म्हणजे काय, जे काही अलाउन्सेस राहतात. ओके, तुमच्या सॅलरीमध्ये बेसिक सॅलरी राहते, HRA राहतं, DA राहतं, ओके, ट्रॅव्हलिंग अलाउन्सेस राहते, या सगळ्या अलाउन्सेसचं जर समजा आपण कॉम्बिनेशन केलं किंवा टोटल केलं तर ती येते 52 CTC. Okay, आणि इन अँड ॲव्हरेज जर तुम्ही विचार केला, तुमचं सगळं समजा व्यवस्थित राहिलं, समजा तुमचा क्रायटेरिया तिसऱ्या इयरपर्यंत सगळं व्यवस्थित राहिलं, तर इन अँड ॲव्हरेज तुम्हाला 14.5चं तिथं पॅकेज मिळण्याची शक्यता आहे. ठीक आहे, आणि मीडियन जर पॅकेज जर पाहिलं तर 13.66 CTC तुम्हाला तिथं मिळण्याची शक्यता राहते. ठीक आहे, त्याच्यामुळे तुम्ही बघू शकता पॅकेजचा विचार करूनच की या कॉलेजचा जो काही काय म्हणू शकतो क्रेज आहे, ठीक आहे, मुंबईमध्ये असाच नाही आहे, प्रायव्हेट इन्स्टिट्यूट आहे, परंतु तुम्ही त्या सगळ्या गोष्टी बघू शकता. बघा, इन्स्टिट्यूट टाईप ऑटोनॉमस आहे आणि affiliated to the Mumbai University. Okay, आणि मॅनेजमेंट टाईप जर बघितलं तर प्रायव्हेट ट्रस्ट आहे, भारतीय विद्याभवन ही जी काही प्रायव्हेट ट्रस्ट आहे, या ट्रस्टच्या अंतर्गत या कॉलेजचं सगळं मॅनेजमेंट चालत असतं. आणि इन्स्टिट्यूट जर फी बघितली तर 2,10,000. ठीक आहे, प्रायव्हेट इन्स्टिट्यूट असल्यामुळे फी जास्त राहणारच आहे. ओके, तुम्ही समजा या कॉलेजला समजा VJTIच्या फीसोबत म्हणा किंवा वालचंद कॉलेजच्या फीसोबत जर कम्पेअर केलं तर त्यांची 84,000 ते 86,000 इतकीच आहे, हे झालं लक्षात. ओके, त्याच्यामुळे प्रायव्हेट इन्स्टिट्यूट असल्यामुळे या सगळ्या गोष्टी फीज रिलेटेड काय झालं तिथे इन्क्रीज झाला. ठीक आहे, आता बघा लास्ट इयर कॅटेगरी वाईज तुम्हाला कट ऑफ मी म्हटलंच होतं त्या पहिल्या स्लाईडमध्ये, तुम्ही इथे पण बघू शकता. बघा जनरल ओपनसाठी आपण इनिशियलीच बघितलं आहे 504. आफ्टर that SEBC किंवा OBC अशा विद्यार्थ्यांसाठी बघू शकता 2070. म्हणजे जे विद्यार्थी ओके SEBC म्हणा किंवा OBC कॅटेगरीमधनं बिलॉंग करते, OBCसाठी याच्यापेक्षा थोडा कमी येणार, थोडा 2070 म्हणण्यापेक्षा 1800, 900, 1900 इतक्यात राहणार. ठीक आहे, SEBC आणि OBC कॅटेगरीवाल्यांसाठी 2070 हा त्यांचा लास्ट इयरचा क्लोजिंग रँक होता. त्याच्यामुळे जे विद्यार्थी या कॅटेगरीतनं तिथं लागण्याचा विचार करतो, ओके, तुम्ही रँक बघू शकता. आफ्टर that general ST कॅटेगरीसाठी खूप चांगली संधी आहे. ठीक आहे, म्हणजे 24,610 एखादा विद्यार्थी जर ST कॅटेगरीचा असेल, ओके, आणि त्याची समजा जर 24,610च्या आतमध्ये जर रँक असेल तर तो इथे लागण्याची जास्त शक्यता आहे. ओके, आफ्टर that SC कॅटेगरीसाठी बघू शकता 6,140. आफ्टर that VJNTसाठी पण बघू शकता 2765, 65. येत्या लक्षात. ओके, म्हणजे तुम्हाला कॅटेगरी वाईज पण मी कट ऑफ तुम्हाला इथेच सांगितलेला आहे. येत्या लक्षात. ओके, त्यानंतर बघा तुम्हाला ऑफिशियल वेबसाईट दाखवून देतो मी. बघा this is the official website of SPIT, तुम्ही बघू शकता spit.ac.in. ठीक आहे, बघा त्या सगळ्या ज्या गोष्टी मी तिथनं सांगितलं. बघा हा जो काही इन्स्टिट्यूट आहे, बघा भारतीय विद्याभवन ही प्रायव्हेट ट्रस्ट आहे. ओके, आणि बघू शकता तुम्ही autonomous institute affiliated to the Mumbai University. आणि ज्या काही प्लेसमेंट रिलेटेड मी तुम्हाला गोष्टी सांगितल्या ती माझ्या मनाने नाही सांगितल्या आहे मी, येत्या लक्षात. बघा तुम्ही इथे बघू शकता, बघा त्यांनी त्यांच्या वेबसाईटवरच दिलेला आहे. बघा CTC highlights 2025, जो काय हायेस्ट CTC गेलेला आहे 52, मी तुम्हाला सांगितल्याप्रमाणेच, आणि इन अन ॲव्हरेज 14.5 आणि मीडियन जर बघितलं तर 13.66. ठीक आहे, आणि तुम्ही बघू शकता या सगळ्या त्यांच्या हायलाइट्स आहे प्लेसमेंट रिलेटेड. ओके, त्यांचे इव्हेंट्स वगैरे सगळ्या सगळ्या म्हणजे काही पाहायचं काम नाही आहे, प्रायव्हेट इन्स्टिट्यूट आहे परंतु, आणि या रिक्रुटर्स झाल्या, येत्या लक्षात. ओके, बघा Morgan Stanley, InCred, Deloitte, okay, Oracle, MSCI, म्हणजे काही पाहायचं कामच नाही, हे सगळे रिक्रुटर्स तिथे येतात. ओके, आणि एखादी PDF जर असेल मला जर मिळाली तर मी 100% ते तुम्हाला मी दाखवण्याचा प्रयत्न करते. ते दिसल्यासारखं झालं होतं प्लेसमेंट सेलमध्ये, वेट मिनिट, हां 25 26, Training and placement policy दिलेली आहे याच्यात. ठीक आहे, पॉलिसी दिलेली आहे. वेट मिनिट, कुठेतरी बघितलं होतं मी, एक PDF असणार नक्कीच, कुठेतरी असणार ती. सध्या आता एखादी गोष्ट जेव्हा आपण बघतो तेव्हा नाही दिसत. ओके, हे सगळे त्यांचे हायलाईट झाले. आफ्टर that तुम्ही ॲडमिशन जर इथे कोणत्या कोणत्या याला घेऊ शकतात आपण ते बघण्याचा प्रयत्न करूया. Placement, internship, principal desk, SPIT student academy, electronics and हां तुम्ही बघू शकता इथे जे काही अवेलेबल ब्रांचेस आहे बघा. Electronics and telecommunication, ENTC, computer engineering, after that computer science and engineering. बघा computer engineering, computer science and engineering या दोघांचा फरक असतो. बघा कम्प्युटर म्हणजे मॅक्सिमम जे काही विद्यार्थी राहतात कम्प्युटर इंजिनिअरिंग म्हणा किंवा कम्प्युटर सायन्ससाठी ट्राय करतात. ठीक आहे, कम्प्युटर सायन्स अँड इंजिनिअरिंग हे एक मिक्सअप ब्रांच आहे, येतं लक्षात. त्याच्यामुळे जो काही जास्त कट ऑफ राहतो तो कम्प्युटर इंजिनिअरिंगचा राहतो, कम्प्युटर सायन्स अँड इंजिनिअरिंगचा थोडा कमी राहतो. ठीक आहे, आणि मास्टर ऑफ कम्प्युटर म्हणजे या सगळ्या टेक ब्रांचेसच इथे आहे, त्याच्यामुळे काही पाहायचं काम नाही. इकडे सगळा कट ऑफ वगैरे दिलेला आहे समजा लास्ट इयरचा. आफ्टर that ठीक आहे, बाकी सगळ्या गोष्टी तुम्ही बघू शकताच इथे. बघा UG programme इथे बघून घेऊया आपण. ठीक आहे, तेच आहे बघा. जे काही कम्प्युटर इंजिनिअरिंगला जो काही सँक्शन इंटेक आहे तो 240 विद्यार्थ्यांचा त्यांचा इंटेक आहे आणि ENTCसाठी 120 आणि after that computer science and इंजिनिअरिंगसाठी 120 total, म्हणजे 240 आणि 240 म्हणजे 480 सीट्स टोटल इथे अवेलेबल आहे. ठीक आहे, after that faculty, centre, courses, IT infrastructure यांचं काही पाहायचं कामच नाही यार. ओके, मला तो एक 52 लाखाचा जो काही हायेस्ट पॅकेज मिळाला आहे ना त्याची PDF पाहायची होती मला. मी या अगोदर बघितलेली आहे, ती आता दिसत नाही आहे. आपण नक्कीच त्याला नक्कीच नक्कीच शोधण्याचा, कुठून ना कुठून शोधण्याचा तरी प्रयत्न करूया. ॲक्च्युली तो प्लेसमेंट सेललाच राहायला पाहिजे तसा तर. ब्रांच वाईज म्हणजे ज्या काही कंपनी झाल्या त्यांचा हा डाटा आहे. ड्राफ्ट, नेम, ब्रांच आणि प्लेसमेंट अँड इंटर्नशिप ऑफर जे काही केलेले आहे त्यांचा डाटा आहे. येतं लक्षात? आपल्याला हाय ड्राफ्ट नको, हाय ड्राफ्ट नको, प्लेसमेंट हा त्यांचा पूर्ण त्यांनी केलेला समजा ड्राफ्टच आहे. तुम्ही बघू शकता branch wise total students opted for the placement and student place, म्हणजे 153पैकी ओके या ब्रांचचे ओके 126 प्लेस झालेले आहे. आणि कशा कशात प्लेस झाला, एलाइट, सुपर ड्रीम, हे सगळे त्याचे आहे. Opted for the higher education, ठीक आहे, 23 विद्यार्थी समजा PG वगैरे करायला गेले. आणि तुम्ही बघू शकता याचं इन अँड ॲव्हरेज 16 होतं आणि मीडियन 14 गेलं होतं. ओके, आणि तुम्ही इथेही बघू शकता की लास्ट इयर सॉरी 24-25चा जो काही 52 मी जो सांगितला तो बघा, इथेही तुम्ही बघू शकता 52 लास्ट होता. आणि त्याच्या अगोदरचं इयर बघा 61.55, त्याच्या अगोदरही बघा 6 लॅक. ओके, म्हणजे सगळ्या गोष्टी तिथं तुम्ही बघू शकता, काही पाहायचं कामच नाही. इयर टू इयर कॉलेज कसं चेंज झालेलं आहे बघा. आफ्टर that 52 इथेही मिळालं आहे त्याला ना इलाइट, 2025चं स्टॅटिस्टिक्स आहे, इथं लक्षात. ओके, आणि सुपर ड्रीममध्ये बघू शकता त्याला हायेस्ट गेलेला आहे 15, आणि ड्रीममध्ये बघू शकता नाही, म्हणजे त्यांनी कॅटेगराईज केलेलं आहे. ओके, लाईट म्हणजे एकदम उंचा, एकदम वरचा. ओके, आणि नॉर्मल 6पर्यंत म्हणजे मिळते यार, जो एखादा विद्यार्थी ह्या कॉलेजमध्ये टिकते म्हणजे त्याचं काही ना काही तिथं शक्य आहे समजायचं, काही ना काही 100% होण्याचे चान्सेस आहे, त्याच्यामुळे काही टेन्शन घ्यायचं कारण नाही. व्हिजिटिंग कंपनीज दिलेलं आहे. हा इथं बघा, हे पण पुन्हा दाखवण्यासारखं आहे. बघा जे काही CTC त्या कंपनीने ऑफर केली होती बघा, मायक्रोसॉफ्ट 51 to 60च्या मधात, ॲमेझॉन 41 to 50च्या मधात, Amazon 41 to 50, Zomato 41 to 50, PhonePe, okay, Oracle, Work India, PayPal, Oracle, ज्या कंपनीने म्हणजे जे ऑफर केली होती. ओके, तर तुम्ही बघू शकता grey labs.ai 11 ते 20च्या मधात, मग लेस दॅन 10 वाला याला त्यांनी म्हणजे डिसेंडिंग ऑर्डरमध्ये या सगळ्या गोष्टी तिथे प्लेस केलेल्या आहे. इंटर्नशिप पण बघू शकता तुम्ही, रिसर्च इंटर्नशिप आहे आणि इंडस्ट्री इंटर्नशिप. आपण लास्ट इयरचा डाटा बघण्याचा प्रयत्न करायचा, आपण ही पण इंटर्नशिप काढून ठेवूया. बघू शकता त्या विद्यार्थ्याचा ID number वगैरे, year of passing off campus, या सगळ्या गोष्टी तुम्ही बघू शकता. येता लक्षात? ओके, या सगळ्या गोष्टी म्हणजे वाटलं मला की तुम्हाला माहीत असलं पाहिजे. येता लक्षात? हा त्यांचा ब्राउचर आहे. येता लक्षात? ओके, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच Mr. Professor एक ऑनेस्ट रिव्ह्यू मी देण्याचा प्रयत्न केला. ओके, या Mr. Professor या यूट्यूब चॅनल नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. So thank you for watching. See in the next video.